नमस्कार सगळ्यांना, मी प्रियंका स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर चला आज आपल्याला गुरुवारचं रुटीन, जे गुरुवारी सकाळी खूप घाई आणि कोणत्या सणा इतकं कमी नाही मला गुरुवार. आणि खरंच मनापासून सांगते, गुरुवार असेल त्या दिवशी असं वाटतं तीनला उठू का रात्रभर जागच राहू. खरंच मला म्हणजे एक एनर्जी आणि आ असं कधीच होत नाही की मला म्हणजे जाग येत नाही तीन किंवा चारला किंवा पाचला. मला नक्की जाग येते मैत्रिणींनो. माझे स्वामी माझ्यासोबत कायमस्वरूपी असतात, असं कधी होत नाही की मला जाग येत नाही. त्यानंतर आपलं जे दररोजचं रुटीन आहे गुरुवारचं ते दाखवते. सकाळी रात्रभर जे काय दिवसभर समजा सगळे आणून ठेवतात टेबलवर ज्या वस्तू, कुणी आलं की त्या टेबलवर वस्तू, कुणी आलं की त्या टेबलवर वस्तू, म्हणजे पूर्ण टेबल फुल भरून टाकतात, कुठं काय ठेवतात. सकाळी कमसे कम अर्धा तास जातो हॉल आवरण्यास, एवढं राडा करून ठेवतात की ते हे मी जे भेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर हे घर स्वामींचे आहे, हे जर मी आणलं होतं कुठून, अक्कलकोटवरून. आता हे आपल्याला स्वामी पुण्यतिथी त्या दिवशी मला हे दाराच्या बाहेर लावायचं आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो व हे घर स्वामींचे आहे, हे मी उद्या लावणार आहे. तसंच ह्यावेळेस मला गुरुचरित्र पारायणाला म्हणजे खरंच स्वामींनी खूप सारी परीक्षा घेतली. आई थोडी आजारी होती, आई आजारी असल्यामुळे मी स्वामी म्हणजे आपले गुरुचरित्राला बसले नाही. का बसले नाही तर खरं सांगते, माझ्या आईची सेवा ही स्वामी सेवा मी मानते, त्यामुळं माझ्या आईची काळजी घेणंही तेवढंच गरजेचं होतं. त्या त्यामुळं मी स्वामीचरित्र किंवा गुरुचरित्र बसले नाही. पण माझे दोन तीन दिवस झाले माझी आई जी बीडला ॲडमिट होती, एकदम सुखरूप व्यव व्यवस्थित छान जेवण ते जात आहे आईला, छान आहे माझी आई. आता मला म्हणजे हा गुरुवारचा दिवस, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, तर ह्या तीन दिवसात मला मी स्वतः म्हणजे स्वामींनी माझ्याकडून कशी सेवा करून नाही घेतली म्हणून एक त्याग केला आणि मी स्वतः अकरा पारायण हे तीन दिवसात स्वामीचरित्र करण्याचा निर्णय घेतला व संकल्प सोडला. आणि स्वामींना तसं तुम्हाला सांगते, गुरुवारी फक्त मी एकच पारायण केलं. आता शुक्रवारी आणि शनिवारी ह्या दोन दिवसात मला जे राहिलेले दहा पारायण आहे स्वामीचरित्राचे ते करायचे. आणि मला विश्वास आहे की स्वामी माझ्याकडून ते दहा पारायण नक्की करून घेतील. तसंच पहिला आंबा आलता, पहिला आंबा हा स्वामींना रस करण्यासाठी, कारण पहिला आंबा आल्यावर खूप आनंद होतो. वर्षातून जी काही वस्तू एकच वेळेस खायला भेटते म्हणजे त्या ज्या त्या सीझनला, तर नवीनच सीझन आहे, म्हणजे जे काही इंजेक्शन दिलेले असतात नवीन नवीन आंबे त्या ते मी आणले नाही, पण आता सध्या खूप मार्केटमध्ये आले तर त्यामुळं मी आणले. आणि स्वामींना आज रसपोळी केली. आज होता गुरुवार. पहा किती छान फोटो पुसून मस्तपैकी स्वामी मूर्ती हार घातला. त्यानंतर प्रहरीची सेवा झाली आणि आता आपली दररोजची देवपूजा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तसंच मी आज संकल्प सोडला होता, असा संकल्प सोडला होता की माझे दोन दिवसात अकरा पारायण झाले पाहिजेत आणि ते होणार मला विश्वास आहे. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की एक कमेंट करून सांगा किंवा माझं काही चुकत असेल तर नक्की मला आपली जी जीवाभावाची मैत्रीण व स्वामी भक्त म्हणून नक्की कमेंट कमेंट करून सांगा व माझ्या व्हिडिओला लाईक देत चला. आपल्या ह्या स्वामी भक्त ह्या चॅनलला मनापासून थोडासा सपोर्ट करा मैत्रिणींनो. जेवढं काही ग्राम अभियान आपण करतो तसंच आपला हा ग्राम अभियान सारखाच स्वामी भक्त हे चॅनल खोललेलं आहे. आपली पुढची पूजा पहा. श्री स्वामी समर्थ.
दत्त गुरूंचे स्वामी गुरूंचे, दत्त गुरूंचे स्वामी गुरूंचे पूर्ण असे अवतार. स्वामी समर्थ करी उद्धार, स्वामी समर्थ करी उद्धार.
दत्त गुरूंचे स्वामी गुरूंचे पूर्ण असे अवतार. स्वामी समर्थ करी उद्धार, स्वामी समर्थ करी उद्धार.
भक्ती लागे मजसी भूषण.